नमस्कार, मी gajanan panchal, संस्थापक राज्य अध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. आज खूप थोडंसं चांगलं वाटते मनाला, खूप छानपैकी वाटते, कारण बदलीचे आपले जे काही टप्पे, महत्त्वाचे टप्पे असतात, जे महत्त्वाचा चौथा टप्पा जो होता तो पण आज आज रोजी कंप्लीट झालेला आहे. संवर्ग एक ते चार टप्पे आज कंप्लीट झालेले आहेत आणि विस्थापिताचा पण टप्पा आज कंप्लीट झालेला आहे. सुरुवातीपासून मी आपणास सांगत आहे की बदल्या या होतील आणि शासन या बदल्यासाठी सकारात्मक आहे. आपली संघटना स्वराज्य शिक्षक संघटना यासाठी प्रयत्न करत आहेत आणि त्याचप्रमाणे ही मी ज्याप्रमाणे आपल्याला अपडेट दिला त्याप्रमाणे स सगळी प्रोसेस आपल्याला ही आत्तापर्यंत होत गेलेली आहे. आपण आपला समन्वय असल्यामुळे आपण बदली हवीसाठी आपण सुरुवातीपासून प्रयत्न करत आहोत आणि यासाठी आपल्याला खूप काही गोष्टी सहन कराव्या लागल्या. बदली साठी जे काही आपल्याला जो काही मनस्ताप सहन करावा लागला की आता होणार नाहीत किंवा आता आता कसे होतील, मध्यंतरी होतील का, आशावादी श शिक्षक आहेत, खोट्या माहिती देऊ नका, खोट्या पोस्ट करू नका, अशा अनेक अनेक कमेंट, अनेक मॅसेजसुद्धा आपल्याला पाहायला मिळाले. पण सुरुवातीपासून तुम्हाला मी सांगत आहे की बदली प्रोसेस ही कंप्लीट होईलच आणि काल संवर्ग चार जे सगळ्यात मोठा टप्पा होता तो टप्पा काल संपलेला आहे आणि सगळ्यांना आपापल्या लॉग इनला ज्या काही पोस्टिंग आहेत, ज्या काही ज्या काही पदस्थापना आहेत तुम्हाला नवीन शाळांच्या, त्या तुम्हाला आता दिसत आहेत. तुमची बदली आता झालेली आहे. यासाठी कुणीही आता यासाठी आपल्याला याबाबत तुम्ही निश्चिंत राहा. बदली आता झालेली आहे आणि जवळपास आपले नव्वद टक्के ते के लढाई नव्वद टक्के लढाई आपली या ठिकाणी संपलेली आहे. आपण जिंकलेलो आहोत. परंतु आपल्याला नवीन शाळेवर सुद्धा पदस्थापना आपल्याला व्हायची आणि यासाठी एक मान माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक याचिका आहे संच मान्यता बाबतीमध्ये आणि या ठिकाणी सुद्धा आपल्या संघटनेने हस्तक्षेप याचिका टाकलेली आहे आणि बदली का हवी आहे, बदलीची महाराष्ट्रातील शिक्षकांना कशा पद्धतीने आवश्यकता आहे हे सर्व म्हणणं आपण मान्य न्यायालयामध्ये याचिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी मांडलेलं आहे आणि नक्की निश्चितच त्या ठिकाणी आपल्याला जी काही आता सर्व संच मान्यताच्या बाबतीमध्ये जी काही केस आहे आणि इतर काही जे आहे त्या ठिकाणी खूप केसेस एकत्रित आलेले आहे. जवळपास सतरा ते अठरा केसेस त्या ठिकाणी आलेले असल्यामुळे मान्य न्यायालयासुद्धा खूप डिले होत आहे. या सगळ्या गोष्टीचं मान्य न्यायालयाने सगळ्यांना ऐकून घेतलेलं आहे आणि शक्यतो प्रत्येक दिवशी डेट मान्य न्यायालयाकडून मिळत नसते. फास्ट ट्रॅकमध्ये आपली ही ही केस मान्य न्यायालयाने घेतलेली आहे. प्रत्येक दिवशी सुनावणी घेऊन प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेऊन मान्य न्यायालय आपला निकाल त्या निकाल देणार आहे. मान्य न्यायालयाने निकाल आता सध्या राखीव ठेवलेला आहे. हा निकाल मे बी अठरा ऑगस्ट एकोणीस ऑगस्ट या दोन दिवसामध्ये दोन तीन दिवसामध्ये लागू शकतो आणि बदली प्रक्रिया ही कंप्लीट झालेली आहे. याच निकालाकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष आहे. आपण ज्यावेळेस हस्तक्षेप याचिका दाखल करायची होती आपल्याला की त्याच वेळेस थोडीशी खंत वाटली, पण असो की आपल्याला हस्तक्षेप याचिका दाखल करत असताना काही निधी आवश्यक होता, परंतु महाराष्ट्रातील हजारो शिक्षकांना बदलीचा लाभ झालेला आहे. बऱ्याचशा शिक्षकांनी माझ्यावर विश्वास दाखवून आपण त्या त्या ठिकाणी हस्तक्षेपाची अगदी तुटपुंज्या पैशातसुद्धा आपण आपल्या संघटनेच्या माध्यमातून, ओळखीच्या माध्यमातून माननीय वकील साहेब आपण त्यांना विनंती करून माननीय वकील साहेबांनी आपली ती केस घेतलेली आहे. वास्तविक पाहता बदली नको असणाऱ्या शिक्षकांनी लाखो लाखो रुपये शि देऊन त्या ठिकाणी बदल्याला वकील साहेबांच्या मा माध्यमातून किंवा जी आरमध्ये जे काही ज्या काही त्रुटी असतात, ज्या काही अनियमितता असतात त्या दाखवून देऊन बदल्या थांबवण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. आणि बदली हवीला आपल्यासोबत खूप लाखो शिक्षकांना बदली हवी होती, परंतु जेव्हा आवश्यक होता त्यावेळेस हवा तेवढा निधी आपल्याला मिळाला नसल्यामुळे आपण आता दिग्गज वकील साहेबसुद्धा आपण जास्तीत जास्त दोन तीन चार वकील साहेबांची सुद्धा नेमणूक आपण करू शकलो असतो, परंतु आपल्या संघटनेने दोन वकील साहेबांची नेमणूक करून आपल्याला बदली का हवी आहे ही मान्य न्यायालयाच्या मान्य न्यायालयाला आपली बाजू मांडून मा मांडून त्या ठिकाणी आपली बाजू त्या ठिकाणी मांडलेली आहे. त्यामुळे निश्चितच आपल्याला पॉझिटिव्ह गोष्टच पॉझिटिव्हच बाब आपल्या बदली बाबतीमध्ये, संच मान्यतेच्या बाबतीमध्ये जो काय निकाल लागेल तो लागेल, परंतु बदल्या ज्या आता खूप आपली जी प्रोसेस आहे खूप पुढे गेलेली आहे, बदल्या प्रक्रिया जवळपास संपत आलेली आहे, विस्थापितचा टप्पा पण आता निकाल लागेपर्यंत संपून जाईल. त्यामुळे निश्चितच आपण आपल्याला जी काही पोस्टिंग मिळालेली आहे त्या ठिकाणी निश्चितच आपण जाऊ आणि आपण जिंकू. फक्त जर भविष्यात फक्त जर पुन्हा जेव्हा काही अडचण अडचण आली, ही जी आपली बदली झालेली आहे ही टिकवणंसुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. यासाठी सुद्धा अडथळे येऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला तुम्हाला ज्यावेळेस आपण आव्हान करू त्यावेळेस तुम्हाला न निश्चितच संघटनेला तुम्हाला माझ्यावर पुन्हा जसा आत्तापर्यंत विश्वास तुम्ही दाखवला आणि आपण इथपर्यंत ही स्टेप्स आपण घेऊन आलो तसाच विश्वास तुम्हाला तुम्हाला मला पुन्हा दाखवावा लागेल आणि झालेली बदली आपल्या टिकवण्याचं सुद्धा काम आता आपल्या हातामध्ये आहे. आणि हे निश्चितच तुम्ही आतापर्यंत जे मला तुम्ही जे काही सहकार्य, जे काही जे काही प्रेम तुम्ही मला दिलं हे निश्चितच माझं मन अतिशय भारावून गेलं. माझ्यासारख्या सर्वसामान्य शिक्षकावर तुम्ही महाराष्ट्रातील लाखो शिक्षकांनी विश्वास दाखवला आणि तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद मानतो. आणि हे जे यश आहे हे जर तुम्ही मला बॅकिंग दिली, तुम्ही मला पाठिंबा दिला, त्यामुळं मी हे काम करू शकलो. हे सगळ्या हे आजचं जे आपल्याला यश मिळालेलं आहे हे शिक्षक संघटनेचं यश तर आहेच, राज्य शिक्षक संघटनेच्या सर्व जे काही पदाधिकारी आहेत त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं यश आहे. त्यासोबतच महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू भगिनींनी मला जे काही प्रेम दिलं, तुम्ही जो काही माझ्यावर विश्वास दाखवला त्या हे सगळ्यांचं आपलं यश आहे. त्यामुळं मी सर्वांचे आभार मानतो. कधी आपण महाराष्ट्रातून मला खूप काही फोन्स येत होते, कधी कोणाचा फोन मी घेऊ शकत नस घेऊ शकलो नाही, त्याबद्दल अशा शिक्षक बांधवाचे सुद्धा मी दिलगिरी व्यक्त करतो. तुम्ही मला मॅसेज करू शकता. भविष्यातसुद्धा आपली शिक्षक संघटना अशाच पद्धतीचे जे काही अडचणी येतील, जर दबाव येत असेल आपल्यावर, तर या दबावाला असं अगदी अक्षरशः झुगारून आपल्याला पुढे काम करायचं असेल तर तुम्ही फक्त एक आवाज द्या. आपली शिक्षक संघटना मान्य शासनासोबतसुद्धा आपण जाऊन बसू, जाऊन आपण डिस्कस करू श या मान्य न्यायालयात जायची वेळ आली तर किंवा मोर्चे, आंदोलन हे ज्या काही पद्धतीनं आपल्या शिक्षक सामान्य शिक्षकांच्या अडीअडचणी आपल्याला सोडवायच्या असतील त्यासाठी आपण निश्चितच आपण सोबत असणार आहोत याची तुम्हाला मी आजच्या दिवशी ग्वाही देतो. आणि निश्चितच आपण चांगल्या ठिकाणी आपल्याला जी पोस्टिंग भेटलेली आहे त्या ठिकाणी आपण लवकरात लवकरात लवकर नवीन शा ठिकाणी आपण जॉईन होऊ अशी आशा मला आहे. लक्ष आहे आपलं सर्वांचं माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालाकडे आणि तो निकाल निश्चितच आपल्याला आशावादी असेल आणि आपल्या बदल्यावर त्याचा काही परिणाम होणार नाही अशी आशा आहे. कारण आपण त्या ठिकाणी आपली बाजू त्या ठिकाणी भक्कमपणे बदली हवीची बाजू त्या ठिकाणी भक्कमपणे आपण त्या ठिकाणी मांडलेली आहे. फक्त जी काही खंत या अगोदर समजा जर काही अडचण आली भविष्यामध्ये आपल्याला या झालेल्या बदल्यावर समजा, तर त्यावेळेस तुम्ही मला आता जो सपोर्ट केलेला आहे, हां, मानसिक सपोर्ट असू द्या किंवा आर्थिक सपोर्ट असू द्या, त्यापेक्षा दुप्पट तिप्पट पद्धतीने तुम्ही मला सहकार्य करसाल आणि आपण जोमाने आपण आपली बाजू, आपली प्रामाणिक बाजू आणि ऑनलाईनच बदल्या, भविष्यामध्ये ऑफलाईन बदल्याकडे जर कुणी म्हणत असेल की ज्या काही अनियमितता झाल्या किंवा ज्या काही ज्या काही त्रुट्या झाल्या, खूप लोकांच्या बदल्या करायच्या असल्या थोड्याफार त्रुट्या झाल्या हे मान्य आहे आपल्याला, परंतु ऑफलाईन बदली करा. या सगळ्या गोष्टीमुळे ऑफलाईन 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 ज्या काही मॅसेज पेपरला बातम्या वगैरे देत आहेत समजा, तर असंच होत असेल तर आपली संघटना त्याला निश्चितच विरोध आपला असेल आणि ऑनलाईनच बदल्या आपल्या टिकल्या पाहिजे यासाठी आपण निश्चितच आपण प्रयत्न करूया. माननीय न्यायालयाचा जो काही निकाल असेल तो सर्वात पहिले मी आपल्याला आपल्याला माझ्या सगळ्या ग्रुपमध्ये मॅसेजला मॅसेजच्या माध्यमातून माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला निश्चितच देईल आणि तो आनंदाचा व्हिडिओ मी तुम्हाला पुन्हा एकदा तुम्ही शाळेवर रुजू व्हाल अशी अपेक्षा बाळगतो. आणि तुम्ही या यासाठी तुम्हाला तुम्ही मला पाठिंबा देण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक लाईक करा, तुम्ही सबस्क्राईब करा आणि आणि जे जे काय बांधव आहेत आपले त्यांच्यापर्यंत माझा व्हिडिओ आतापर्यंत जात नव्हता, त्या त्यांना तो माझा हा व्हिडिओ पाठवा आणि निश्चिंत राहा, नक्कीच आपल्यासाठी सकारात्मक बातम्या बातमी येईल आणि आपण नवीन शाळेवर आपण नक्कीच जॉईन होऊ. धन्यवाद. जय स्वराज.